वसंतदादा घराण्याच्या हाती 20 वर्षानंतर पुन्हा बंडाचा झेंडा. SANGLI विधानसभेच्या 2004च्या निवडणुकीत वसंतदादांचे नातू मदन पाटील यांनी काँग्रेस आघाडीविरोधात प्रथमच बंडखोरीची नोंद केली होती. वसंतदादा घराण्यात यापूर्वी कोणीही पक्ष किंवा आघाडीविरोधात बंड केले नव्हते. त्यानंतर 20 वर्षांनी पुन्हा लोकसभा निवडणुकीत वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांनी आघाडीविरोधात पुन्हा बंड पुकारले आहे. दादा घराण्याची बंडाची ही दुसरी घटना सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेत आली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम मुदतीत सोमवारी विशाल पाटील यांचे बंड कायम राहिले. त्यांच्या बंडामुळे 20 वर्षापूर्वीच्या SANGLI विधानसभा निवडणुकीच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत यंदाच्या घटना आणि 2004च्या घटनांमध्ये बरेच साम्य आहे. मदन पाटील त्यावेळी राष्ट्रवादीत होते. आघाडीच्या जागावाटपात ही जागा काँग्रेसला गेली. त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत पक्षाच्या नावाचा फलक काढून टाकला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीकडून ही जागा उद्धव सेनेला सोडण्यात आल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या फलकाला पांढरा रंग फासला. 2004 प्रमाणेच बंडखोरी थांबवण्यासाठी मनधरणीच्या कहाण्याही यंदाही नोंदल्या गेल्या. वसंतदादा पाटील घराण्यातील व्यक्तींनी 2004 पूर्वी पक्षीय आदेश पाळले होते. पक्षाचे दोरही याच घराण्याकडे असल्यामुळे बंड करण्याची वेळ कधीही दादा घराण्यावर आली नव्हती. 2004 नंतर राजकीय समीकरणं बदलत गेली. विधानसभेच्या निवडणुकीत बंड करून मदन पाटील यांनी अपक्ष म्हणून नव्या चिन्हासह निवडणूक लढवली. तशीच परिस्थिती 2014च्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या बाबतीत निर्माण झाली. त्यांनी बंडखोरी करीत अपक्ष उमेदवार म्हणून शड्डू ठोकला. त्यांनाही नव्या चिन्हासह ही निवडणूक लढवावी लागत आहे. SANGLI लोकसभेच्या इतिहासात आजवर 2009 आणि 1996च्या लढतीतच अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला. या मतदारसंघातून कधीही अपक्ष उमेदवार निवडून आलेला नाही. 2004च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी SANGLI विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात कधीही अपक्ष विजयी झाला नव्हता. मदन पाटील यांच्या माध्यमातून ही परंपरा मोडीत निघाली होती. मात्र 2004 नंतरच्या निवडणुकात अपक्ष उमेदवारांना यश मिळालेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.